आहे ती एकतीस ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर आहे. त्यामध्ये जिल्हा स्तरावर युनिट मार्च पदयात्रा आपण आयोजित करतोय. तर आपल्या जिल्ह्यामध्ये दोन पदयात्रा आपण आयोजित करणार आहोत. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस आणि दुसरी पदयात्रा आहे सात एकतीस ऑक्टोबर पंचवीस पहिली आणि दुसरी सात नोव्हेंबर पंचवीस. माननीय पंतप्रधानांच्या राष्ट्रनिर्माणातील जनभागीदारीच्या दृष्टिकोनाच्या अनुषंगाने हा उपक्रम तरुणांपर्यंत तसेच दिग्गजांपर्यंत आपल्याला सगळ्यांना पोहोचवायचा आहे. तर राष्ट्र उभारणी तरुणांची जी भूमिका आहे तर ही या निमित्ताने अधोरेखित होणार आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून सहा ऑक्टोबर पंचवीस रोजी मंत्रालयाने दीड सरदार पटेल यांच्या दीडशे जयंतीनिमित्त भारत सरकारचा Sardar at one fifty unity मार्चची घोषणा केलेली आहे. त्यामध्ये मग आत्मनिर्भर निर्भर भारताचा आदर्श स्वीकारण्याला आपल्याला सगळ्यांना प्रोत्साहित करायचं. सोबतच डिजिटल फेसवर सोशल मीडिया रील, निबंध स्पर्धा, त्यानंतर Sardar at young leader programme, प्रश्नमंजुषा, आरोग्य शिबिर, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनावर व्याख्यानं, वादविवाद स्पर्धा, ड्रग्ज मुक्त भारताची प्रतिज्ञा यासारखे उपक्रम पण आपण आयोजित करतोय. आणि या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी जिल्हा स्तरावर कोर कमिटी पण आपण गठीत केलेली आहे. या उपक्रमासंदर्भात माननीय डॉक्टर मनसुख मांडविया, मंत्री युवा कार्यक्रम व खेळ मंत्रालय, भारत सरकार यांनी पण आपल्या सर्व राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना विनंती केलेली आहे. त्यासोबत वेबिनार सभेद्वारा राज्यातील सर्व क्रीडा अधिकारी, जिल्हा युवा अधिकारी यांना मार्गदर्शन पण त्यांनी केलेलं आहे आणि त्या अंतर्गत आपण हा कार्यक्रम साजरा करतो. यामध्ये आपल्या जिल्ह्यातले जे नेहरू युवा केंद्र आहे, क्रीडा विभाग आहे, एन एस एस आहे, त्यानंतर राष्ट्रीय छात्र सेना, N C C, Bharat scout guide, जिल्हा पोलीस विभाग, जिल्हा प्रशिक्षण केंद्र, आरोग्य विभाग, नगरपंचायत आणि सर्व महाविद्यालयाचे जे विद्यार्थी आहेत यांना पण आपण आवाहन केलेले आहे. मी आपल्या सर्व मीडियाच्या बांधवांना विनंती करतो की आपण पण आपल्या मार्फत जास्तीत जास्त याची प्र प्रचार प्रसिद्धी करावी आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी आपण पण व्हावं आणि आवाहन पण करावं. धन्यवाद.
हा दुसरा टप्पा देशव्यापी पातळीवर खाली.
हा जो राष्ट्रीय मार्ग जो आहे सव्वीस नोव्हेंबर ते सहा डिसेंबर पंचवीस, याच्यामध्ये जे करमसद आहे म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांचं जन्मस्थान, त्यापासून केवडिया तिथं आपण स्टॅच्यू ऑफ युनिटी शासनाने जो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने केलेला आहे, एकशे बावन्न किलोमीटरची पदयात्रा त्याच्यामध्ये आहे. या कार्यक्रमाच्या पदयात्रेच्या.
सामाजिक विकासात्मक उपक्रम हाती घेतले जातील. आणि या ठिकाणी पण आपल्या जिल्ह्यातले जास्तीत जास्त युवा, विशेषतः N S S, N C C आणि इतर कॉलेजेसमधले यांनी सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. त्यांना त्याची नोंदणी करावी लागणार आहे. आणि या मार्गावरील एकशे पन्नास थांब्यांवर सरदार पटेल यांच्या जीवनावरील प्रदर्शन, त्यांचे जे काय ऐतिहासिक त्यांनी जे काम केलेलं आहे याच्या एक्झिबिशन्स आणि भारताच्या विविध संस्कृतीचं प्रदर्शन करणारे उत्सव हे सगळे त्या रूटवर असणार आहे. आणि एक वेगळं एक्सपोजर या निमित्त तरुणांना मिळणार आहे. त्यामुळं माझी एक आव्हान आहे सगळ्यांना की आपण सहभागी याच्यामध्ये व्हावं. त्यामध्ये दररोज संध्याकाळी सरदार गाथा सत्र आयोजित केले जातील. त्यामध्ये जे तज्ज्ञ व्यक्ती आहेत यांच्या सरदार पटेलांच्या जीवनावर व्याख्यान तिथं देतील. तर या सर्व नोंदणी आणि एम वाय माय भारत पोर्टलवर याची नोंदणी केली जाणार आहे. याचा जो पोर्टलचा ऍड्रेस आहे हा मी आपल्याला सगळ्यांना शेअर करतो. तर देशभरातील तरुणांना नोंदणी करण्याचं आव्हान आहेच, परंतु आपल्या दृष्टीने आपल्या जिल्ह्यातील जास्तीत जास्त नोंदणी या कार्यक्रमात व्हावी असं मी आवाहन करतो. कारण तरुणांना एक चांगल्या प्रकारचं एक्सपोजर या ठिकाणी मिळेल आणि जो इतिहास आहे सरदार वल्लभभाई पटेलांची का कामगिरी, विशेषतः ऑपरेशन पोलो आणि स्वातंत्र्यानंतर जवळजवळ साडेपाचशे संस्थान जे होते याचा विलिनीकरणाचा मोठा जो प्रश्न आहे तो तो त्यांनी हाताळलेला आहे. तर त्यानिमित्त ही जी भारत म्हणून एक राष्ट्र म्हणून घडवण्याच्या प्रक्रियेमधलं योगदान ते पण त्यांना समजणार आहे. तर मी सर्वांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने याला प्रचार प्रसिद्धी द्यावी. धन्यवाद.
सर, तत्पूर्वी आपण हे युनिटी मार्च. हां हां प्रकाश तिकडनं देत आहे.
विमोचन करायचं. हा, उभं राहून देऊ फोटो.
हो हो सर. सर, तुम्ही पण घ्या ना. या इकडनं मॅम, या इकडनं, या इकडनं मॅडम, तुम्ही या ना इकडनं.
हा, काही जण तुम्ही या काही, हा सगळ्यांना आता किती आहेत कॉपी, किती आहेत
तुम्ही भरपूर आहे.
आपल्यातले एक दोन प्रतिनिधी पण
या, याचे पण घ्या ना सर. आहे ते ते- ते
हा आहे एक आहे
आहे.
अजून एक आहे, अजून द्यायचं.
एक आहे, अजून दोन आहे.
सर, आणखी दोन मिनिटं. या ना, या सर.
सगळ्यांना नोंदणीसाठी.
हो.
ते मोबाईल भाई, सर सर
मोबाईल मागे.
थोडं मागे. Okay, right.
एकतीसला पण आपण मोठ्या संख्येने.
जुना किल्ला जुना मोंढा ते आपल्या इथे नियोजन भवनच्या तिथेच
हे पुराण जुना मोंढा ते आपला नियोजन भवनपर्यंत. हा हा सकाळी साडेसहाला.
तिथेच सकाळी सात आणि इथे इथेच आपण ऑफिसला समारोप करतो, या प्रांगणातच आपण समारोप करतोय.
हो,
आणि दुसरी दुसरी पण पुन्हा सात तारखेच्या
सगळ्यांनी काय काय साडेसहाला साडेसहाला बोलवले. परवा परवाच.
संध्याकाळी आल्या.
नाही, मी पण एवढं लवकर म्हणजे मी पण इतका पहाटे उठणार नाही, तरी जावं लागेल.
तर दुसरे काही विषय, नायगावची रील सध्या गाजायला लागली, त्या संदर्भात काही?
हो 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 नाही, आम्ही ती रील पण मला पण आली होती त्या दिवशी. मॅडम त्या दिवशी त्यांचा हे होतं, दावा होता सासऱ्यांचा, त्यामुळे त्या नव्हत्या, पण काही तीन चार लोक ऍबसेंट होते, म्हणजे लेट आले होते. तर यांना आम्ही आता त्यांच्यावर त्यांचं वेतन कपात आणि त्यांना हे करतोय, शोकॉज वगैरे दिले म्हणजे कालच त्यांनी. तर त्याबाबत सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. परंतु सात दिवस आपला थोडासा हे पण झाला होता, एक शिथिलता दिवाळीची सुट्टीमुळे आली होती आणि आम्ही पण असं हे होतं की बऱ्याच लोक आता दोन तीन महिने डिझास्टरमध्ये आहेत, त्यामुळे काही लोकांनी सुट्ट्याही एक दोन दिवस एक्स्ट्रा घेतल्या होत्या. परंतु त्यानंतरही सोमवारी जे लेट होते त्यांना आम्ही शोकॉज दिलेली आहे. आता मेन आपलं टार्गेट आहे की हे मदत वाटप आहे, जवळजवळ मला वाटतं पंच्याऐंशी टक्केपर्यंत आपलं हे झालं आहे या अपलोड. आता हे आव्हान मी काल केलेलं आहे की जे लोक राहिलेले आहेत त्यांनी ॲग्रीस्टॅक करा, कारण ई केवायसी आपली साईट बंद आहे. ॲग्रीस्टॅक केलं तर लगेच पैसे त्यांच्या याच्यावर जमा होतील, त्यामुळे ॲग्रीस्टॅकची नोंदणी सगळ्यांनी करावी. त्यामध्ये पण ॲग्रीस्टॅकमध्ये काही तुरळक समस्या अशा आहेत की ॲग्रीस्टॅकचं नाव आणि यादीमधलं नाव याच्यामध्ये पण काही मिसमॅच आहेत, तर ते आज आमचे मिसमॅच करेक्ट करण्याचं काम तेही चालू आहे. तर मला असं वाटतं की या आठवड्यामध्ये उरले जे काही पंधरा टक्के लोक आहेत यांचं पण आपलं होऊन जाईल. तसंही जे मदत वाटपामध्ये नांदेड आघाडीवरच आहे, आपल्या पहिल्या राज्यामध्ये आपण दोन तीन जिल्ह्यामध्ये आहे, त्यामुळं असा ॲज सच पैसे मिळाले नाही अशी तक्रार नाहीये. जो मुदखेडमध्ये परवा घटना झाली त्या व्यक्तीला पण पंधरा दिवस आधीच पैसे निधी जमा झालेला होता, परंतु त्यांनी जे पाऊल उचललेलं आहे ते ते फार चुकीचंच आहे. ऑब्व्हियसली पब्लिक प्रॉपर्टी आहे आणि पब्लिक प्रॉपर्टीज आहे तर आपण बिलकुल आपण टॉलरेट नाही करू शकत. परंतु मी सगळ्यांना सूचना दिलेली आहे की आपण जास्तीत जास्त लोकांशी बोला, कम्युनिकेट करा. काय कधी कधी त्यांना कल्पना नसते की समजा एखाद्या ठिकाणी वारस नोंद झालेली नाहीये किंवा वारस नोंद करायची परंतु त्यांच्या बहिणी दुसरीकडे आहेत, त्यांची सहमती देण्याची इच्छा नाही, अशा काही कौटुंबिक पण त्याच्यामध्ये इश्यू येतात. त्यामुळं आपला त्यामध्ये काय अडथळा नसतो, आपण ऑलरेडी याद्या हे केलेल्या असतात, आपण तर पैसे द्यायला रेडीच असतो. परंतु तो सामायिक खातेदारांचा एक मोठा प्रश्न आहे, तो तो आपल्याला आव्हान आहे की आपण लोकांनी त्यांच्या त्यांच्यातला समझोता लवकर करावा, सहमती करावी, कारण तो एक तसा सामाजिक विषय आहे. त्यामुळे तो जर मिटला तर हे दहा पंधरा टक्के लोक आपले कव्हर होतील आणि ज्या काही वारस नोंदी प्रलंबित राहिल्या असतील तर त्या आपण पटापट कराव्यात. ॲग्रीस्टॅक नोंदणीमुळे यावेळेस काम तसं सोपं झालं, कारण आपल्याला माहिती आधी खूप गर्दी व्हायची सी एस सी सेंटरवर, ई के वाय सी करायचा, मग ओ टी पी कधी येत नव्हता किंवा कधी कधी बफरिंग व्हायचं, आणि ती गर्दी यावेळेस झाली नाही, कारण जवळजवळ आपले तीनशे सत्तर कोटी तर इमिडिएटली जमा पण झाले ॲग्रीस्टॅकमुळं. तर हे ॲग्रीस्टॅक जे उरलेले लोक आहेत त्यांनी करून घ्यावे, कारण ॲग्रीस्टॅकचा फायदा विम्यासाठी, इतर योजनांसाठी, आता सगळ्यासाठीच आहे. त्यामुळं पुढच्या सात दिवसामध्ये मॅक्झिमम ॲग्रीस्टॅक करावं ही एक आव्हान आहे आमचं. आणि आता आपल्याला पुढचं नियोजन एक करावं लागणार आहे. पूर परिस्थितीने बऱ्याच वेळोवेळी सांगितलं पण आहे की आपल्या काही दोन तीन चांगल्या म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये ज्या माझ्या निदर्शनास आल्या की हिब्बट ते मोटरगा जे आठ किलोमीटरचं खोलीकरण केलं होतं आणि दुतर्फा बांबू लागवड केली होती, त्या दिवशी तिथले शेतकरी आले होते. जेव्हा आम्ही नाम फाउंडेशननी सहा हजार लोकांना बी बियाणं दिलं रब्बीचं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं ते की आमच्याकडं तेवढा काही प्रॉब्लेम झाला नाही या सगळ्या खोलीकरणामुळं. त्यामुळं पुढच्या काळामध्ये आपण खोलीकरण मोठ्या प्रमाणावर गेले आणि बांबू लागवड हा एक आपल्याला सगळ्यांना कार्यक्रम हातात घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, सेरिकल्चर सारखं पीक आहे, याला पाऊस जास्त झाला तरी त्याचा तेवढा हे होत नाही, त्यामुळे रेशीम शेतीला थोडं प्रमोट करणे हा एक आपल्याला पर्याय असेल. आणि भविष्य काळामध्ये थोड्याशा इतर पूरक ऍक्टिव्हिटी, ज्या दूध धंदा आहे, दहा दिवसाला इन्कम आहे, डेली इन्कमच्या, तो थोडासा आपलं कलेक्शन एकच लाख आहे, तर त्यासाठी पण गव्हर्नमेंटची एक आता स्कीम आलेली आहे. पशु पशुधन किंवा दुग्ध उत्पादन आपल्याकडे कसं वाढलं पाहिजे या या दृष्टीने पण आपल्याला कलेक्टिव्हच एफर्ट घ्यावे लागते. दुसरी चौथी गोष्ट, गाळमुक्त जे आहे धरण किंवा गाळ काढण्याची जी ऍक्टिव्हिटी आहे ती आपण यावेळेस जवळजवळ साडेसात आठ लाख घनमीटर गाळ काढला, पण पाऊस जवळजवळ अठरा वीस मेलाच चालू झाला, त्यामुळे आपला एक महिना कमी झाला.
अदरवाईज पंधरा लाखापेक्षा जास्त गाळ काढण्याचं टार्गेट होतं. यावर्षी मॅक्झिमम गाळ काढावं लागणार आहे. नांदेड मध्ये अनेक तलाव आहेत किंवा जे मीडियम प्रकल्प आहेत, तर कॅरिंग कॅपॅसिटी जेवढी वाढवू तेवढा हा प्रश्न थोडासा याची तीव्रता कमी होईल असं पण एक आहे. आणि मिटिगेशन जो अकराशे कोटीचे प्रस्ताव शासनाला आपण पाठवलेले आहेत, आपल्या माध्यमातून पण हा हा जर याला थोडी प्रसिद्धी केली आणि ते जर लवकर झालं तर आपण मिटिगेशनचे कामं पण हातात घेऊ. विशेषतः शहरातले जे नाले आहेत मोठमोठे, शहरात जे पाणी येतं ते सगळे नाले आम्ही स्वतः बघितलेले आहेत. काही ठिकाणी एन्क्रोचमेंटमुळे पाणी तुंबलेलं आहे, काही ठिकाणी नाले, तर ते पण आपण हळूहळू हाती घेऊ पुढच्या डिसेंबर नंतर. तर साधारणतः हे काही विषय आहेत. आपल्याला माहिती आहे की गुरु तेग बहादूर यांचा साडेतीनशे शहादतचा कार्यक्रम आहे, तो सोळा नोव्हेंबरला टेंटेटिव्ह होता, परंतु आता डेट कदाचित आपली पुढे जाईल, नवीन डेट कळालेली नाहीये. त्या दृष्टीने पण आपल्या शहरामध्ये मोठे नियोजन होईल, कारण माननीय पंतप्रधान महोदय पण त्याला येण्याची शक्यता जवळजवळ आहेच. तर त्या दृष्टीने याचं जे हिस्ट्री अशी आहे की गुरु तेग बहादूर जेव्हा शहादत झाली तेव्हा लखीशाह बंजारा जे बंजारा समाजाचे होते आणि त्यांनी त्यांचं हे झाल्यानंतर, शहादत झाल्यानंतर स्वतः त्यांची बॉडी आपल्या घरात नेली आणि ते घर त्यांनी पेटून दिलं, जेणेकरून ग्रेसफुल त्यांचं सगळं सेरेमनी होईल, अंतिम संस्कार होतील. आता ते दिल्लीमध्ये आपण त्याला म्हणतो शीशगंज, त्या जागेला म्हटलं जातं. आणि आता या या निमित्तानं त्या सगळ्यांना उजाळा देण्यासाठी आणि बंजारा, लभाना, मोय्याल, सिंधी, शिकलीगार आणि शीख समाज या सगळ्या एक युनिटी यांची करण्यासाठी तो कार्यक्रम होतोय. याच्यामध्ये मग अनेक ऍक्टिव्हिटी असणार आहे. एक दिवसाचाच तो कार्यक्रम आहे, पण आपल्याला बरीचशी तयारी शहरात करायची आहे. त्यानिमित्ताने ऑलरेडी जे कामं चालू आहे पीडब्ल्यूडीची याचा पण आढावा घेतलाय. अजून एक महत्वाचं म्हणजे आपल्याला विजेची समस्या आपल्या शहराची कायमच आहे. तर एक गुरुद्वारा लाईन आहे जी आठ किलोमीटरची जी त्यावेळेस झाली होती गुरुता गद्दीच्या वेळेस, तर ती ती लाईनमध्ये खूप प्रॉब्लेम होते. आता त्याला मी माननीय पालकमंत्री साहेबांना पर्सनली रिक्वेस्ट केली आणि त्यांनी तत्काळ मान्यता दिली, त्याला प्रमापण दिली. आता ते त्या लाईनचं काम एक दोन तीन दिवस चालू होईल. तो एक महत्वाचा आपल्याकडेही राहील त्या भागातल्या लाईटच्या साठी. दुसरी गोष्ट, आपलं सबस्टेशन एक प्रपोज केले पशुसंवर्धनच्या जागेवर आणि नेरलीला एक काम चालू झालंय कालच. तर मला असं वाटतं की पुढच्या सहा आठ महिन्यामध्ये विजेच्या बऱ्याच गोष्टी आपण कमी करू ज्यात प्रॉब्लेम्स होत आहेत. असे काही विषय आहेत, हळू आपण परत वेळोवेळी सांगत राहू.
देगलूर नाका परिसरातल्या सबस्टेशनचा जमिनीचा म्हणजे जमीन मिळाली का?
देगलूर नाक्याला नाही मिळाली. आपण पशुसंवर्धनची जी जागा आहे ना ती दलदल आहे. पशुसंवर्धनच्या पलीकडे जे बाबळी वाढलेले आहेत आणि सगळं पाणी तिथं येतंय, तर तिथून एक पीडब्ल्यूडीचा डीपी रोड आणि तिकडं जर सबस्टेशन केलं तर तिथं ते एरिया चांगला होऊन जाईल. तिथं आता लोक सगळे
जागा क्लिअर झाली ना सर?
नाही, प्रस्ताव पशुसंवर्धनला पाठवलाय, तो पाठवलाय, त्याचा फॉलोअप चालू आहे.
सर नांदेड
आपल्याला माहित असतं कारण आपण पण थोडा तुमच्याकडून पण रेटा जर झाला सगळ्या मान्य लोकप्रतिनिधींना सांगितलेलं आहे, जाऊन ते जर त्यांनी चांगलं हे केलं तर ती जागा आपल्याकडे आली तर आपलं होऊन जाईल सबस्टेशन.
सर, नायगावचा
कारण आपलं खूप लोडेड आहे आपलं, म्हणजे शहर फार कमी सबस्टेशनवर आहे, मग तो लोड डिस्ट्रीब्युट होईल.
सर, जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला किती लोक अपेक्षित आहेत?
हा, तर तीन ते पाच लाख लोक अपेक्षित असा हे आहे अंदाज, म्हणजे फार मोठी संख्या येणार आहे. त्यासाठी नियोजन आपल्याला करायचं म्हटलं तर आम्ही एकतर आयडेंटिफाय केले आहेत मोठमोठे ग्राउंड पार्किंगला, आपल्याला कुंभमेळ्यासारखं लोक बाहेर थांबून मग आणावं लागतील आणि पिकअप अँड ड्रॉप करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या शाळा, महाविद्यालय, मंगल कार्यालय, काही हॉटेलच्या रूम्स, काही टेंट्स अशी अरेंजमेंट करावं लागेल.
सर, नांदेड जिल्ह्यातील सरदार वल्लभभाई पटेलचा एकमेव पुतळा कारेगाव फाटा इथे आहे, धर्माबाद तालुक्यामध्ये.
हो,
त्याकडे आताही दुर्लक्ष प्रशासनाकडे तेथील नागरिकांनी अनेकदा हे सुद्धा निवेदने दिलेली आहे, पाठपुरावा केला आहे.
त्यांची काय तो आव म्हणजे जीर्ण वगैरे झालेला आहे का?
हा सर, जीर्ण झालेला आहे आणि त्याला आच्छादन करून तो गेला आहे.
जुना आहे. हा, आच्छादन केलेलं आहे
हा, पण आणखी त्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष माझ्या मते असं
का? तिथं पुतळा समिती स्थानिक आहे की शासकीयच आहे?
एवढे काय ग्रामपंचायती लेवलवर
पुतळा समिती असेल ना जी जी जबाबदारी असेल.
तो अनअप्रोव्ड आहे.
हा हा मग पुतळा समितीचं जेव्हा बसवते जी आर प्रमाणे की त्यांची जबाबदारी असते की
स्थानिक स्थानिक
जबाबदारी
आपण या सगळ्या गोष्टींची हमी पण घेत असतो. कारण पुतळा बसून परत तुम्ही शासनाला जर आपण हे केलं की तुम्हीच बघा आता, त्यामुळे आम्ही पुतळ्याला परमिशन लवकर देत नाही. आता तिथल्या पुतळा समितीचं मी मी बोलवतो, नायगावला आहे ना,
नाही, धर्माबाद
कारेगाव कारेगाव
धर्माबादला आहे,
तालुक्यामध्ये कारेगाव फाटा.
फाटा, धर्माबाद तालुका.
मी त्यांना मिटिंगला बोलवतो लवकर. हा
सर, एक परवा नायगावचं जे प्रकरण झालं त्यात आमदारांनी एक व्हिडिओ रिलीज केला, त्याच्यामध्ये शासकीय कर्मचारी होय आम्ही ब्राईब ऍक्सेप्ट केली असं डिक्लेरेशन देतात, ऍडमिट करतात.
हो, मी आता शिव मॅडमलाही बोलवलं होतं या म्हणजे डिटेल माहिती घ्यायला, आणि त्यांनी पण सांगितलं की ते असं कबुली दिली तर त्याला इमिडिएट आपण हे करतोय, बडतर्फ त्याला करतोय. आणि बाकी पण पीडींना पण मी पर्सनली स्ट्रिक्ट त्याच्यात सांगितलं की या पद्धतीने हे झालं नाही पाहिजे.
हे कंत्राटी कर्मचारी आहेत का?
हा, कंत्राटी कर्मचारी, R H rural house engineer.
sir Sir महामंडळ मोर्चा काढले जाते साठे चौक मार्ग, त्याच्यामुळे काय झालं सिटीतील ट्रॅफिकला प्रॉब्लेम नाही.
हो,
तर शिवाजीनगरचा कोणालाच परवानगी देऊ नका, तोच मार्ग कायम करा.
मी एस पी साहेबांना बोलतो आज.
फक्त कारण का ते शिवाजीनगरला ट्रॅफिक लागेल सर, पूर्ण ट्रॅफिक पुरी शहरामध्ये जाम होईल.
हो
आणि ही पद्धत कायमच ठेवली.
हो चालेल, मी आता बोलतो एस पी साहेबांना.
त्या त्या कर्मचाऱ्यांना बडतर्फ नोटीस वगैरे दिल्या.
हा हो, त्यांनी एक दिलंय ते म्हणे त्यांना आता तो उद्या काढून टाकतील ते.
किती कर्मचारी कर्मचारी
नाही, तो आर एच एकच इंजिनियर ज्यांनी ते पैसे
नाही नाही, लाईनच आहे.
तिघे जण
सात जणांची जवळपास
नाही नाही अबसेंट वाल्याला बरोबर कसं अबसेंट वाल्याला आपल्याला सौम्य शिक्षा द्यायला लागेल. हा, मग त्यांनी पैसे घेतले तो
अक्षरवाल्यांना नाही नाही जे घरकुलामध्ये ज्यांनी
हा
हा त्याला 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 काढून टाकणार.
सहा ते सात लोक,
नाही, एकानी मला व्हिडिओ
सहा ते सात लोकांनी ऍक्सेप्ट केलं.
नाही नाही तीन लोकांनी तर ओपनली ऍडमिट केलंय.
आठ लोक आहेत आठ.
नाही, मग ते सगळे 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 काढून टाकणार, सगळे
त्याच्यात एक महिला देखील आहे, एक महिला.
आठ लोक आहेत, आठ आठ लोक आहेत.
सगळे शंभर टक्के काढून टाकणार, त्यांना काही दुमतच नाही.
सर, पण त्यांच्याकडे एसीबीला ऑफेन्स रजिस्टर करावं लागेल ना. त्यांनी ऍडमिट केलंय, भले तुम्ही सेवेतून काढा, पण ती लोकसेवक आहेत.
हा,
विदाऊट एसीबी ऍक्शन
नाही, आता आपल्याला बाकी पण त्यात लिगल हे बघावं लागेल, काय तो प्रूफ काय असेल तो तो घ्यावा लागेल, त्या डिटेल गोष्टी. पहिली गोष्ट की त्यांना काढून टाक.
तर त्यांनी मीडियाच्या समोरच, त्यांनी आमदारासमोरच कबुली दिली, म्हणजे तोच पुरा डॉक्युमेंट
हा,
नाही बरोबर
झाला.
नाही नाही नाही, इतर मुद्दे पण हे करायला लागतील त्याच्यामध्ये.
लिगली
मान्यच केलं त्यांनी.
हा हा नाही मे बी त्यामध्ये इतर मुद्दे पण अनेक येतात.
तर आमदाराच्या आमदारांच्या दबावामुळे सुद्धा हो म्हणले असेल
दबाव टाकला होता म्हणते
हा,
असं सर, ते त्याच्यामध्ये
माझ्यावर आमदारांनी, त्याच्यामुळे
तर ते
तपासणी करावं लागेल ना सर.
मला असं बोलावं लागलं म्हणजे ते काय.
हा
कोणावर अन्याय पण होणार नको. आमदाराच्या दबावामुळे
नाही, तो
नाही, पण
सुद्धा हो
ते पण
आमदारापुढे एकानं सांगितलं मी घेतले नाहीत पैसे म्हणून. मुदखेडकर कोण त्यांनी
नाही, दबावामुळे पण होऊ शकतं ना सर.
नाही, यात सर्व सर्व पैलू तपासायला लागतील, म्हणजे एखादी कारवाई करताना.
हा, कारण या सर यापूर्वी सुद्धा त्या आमदारांनी एका रजिस्टर रजिस्टर ऑफिसच्या अधिकाऱ्याला सुद्धा दमदाटी केली होती आणि खालच्या पातळीची दमदाटी केली.
हा
त्यामुळे ते पण तपासावं लागेल की कर्मचारी दोषी आहेत का काय आहे नेमकं ते पण पाहावं लागेल.
हम्म
उगाच कुणावर अन्याय पण नको ना, नाही का?
हो
सर, विषय आहे, भारत सरकारने, केंद्र शासनाने पंधरा कोटी रुपये मंजूर केलेले आहे आणि संविधान भवन बांधण्यासाठी, म्हणजे शहरामध्ये त्या जागेचा प्रस्ताव जो तरी पॉलिटेक्निक पॉलिटेक्निक जागा केली होती, पण तो नाकारला.
हम्म हो एक जागा आयडेंटिफाय केली होती, पॉलिटेक्निकला नव्हती तिथं, कारण जागा नाही राहत.
तर तेव्हापासून तो प्रस्ताव अद्याप पेंडिंग आहे. तो चेंडू आपल्याच कोर्टामध्ये अद्यापही.
नाही, एक तहसीलदारांनी मला वाटतं एक जागा आयडेंटिफाय केलेली आहे, एक केली आयडेंटिफाय तहसीलदारांनी जागा.
मी दुसरी एक जागा सांगू शकतो.
हो, सांगा ना.
एसीबी कार्याच्या समोर दीड एकर जागा आहे त्या विवेक त्या नगरच्या तिथे, जे महापालिकेच्या ताब्यामध्ये.
हम्म हो,
या जागेचा जर प्रस्ताव जर मंजुरी झाली तर ते शहरामध्ये होणे सर्वांसाठी उत्तम असेल.
एसीबी ऑफिसच्या समोर आहे का?
हा, आणि महापालिकेचा भूखंड आहे, नंतर ताबा देखील आहे.
यांनी एक जागा आयडेंटिफाय झाली, म्हणजे ती प्रोसेस पण चालू झाली. एक मला नाव आठवत नाही आता, एक जागा झाली चालू प्रोसेस.
शहरामध्ये जर झालं तर अधिक हे होतं, एज्युकेशन वगैरे बऱ्याचशा बाबतीत
नाही, ती पण आहे क्लोज, एकदम क्लोज प्रॉक्सिमिटी मध्ये आहे कुठंतरी.
शहरात.
मी तुम्हाला मी सांगतो, <laughs> वरकड साहेबांना आता विचारून घ्या.
मला नाव सांगितलं तेवढंच बाकी.
हा, चालेल.
तर आणखी एक विषय आहे, शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
हा,
मुदखेडमध्ये एका तहसीलदाराची गाडी फोडली, पूर्णाला पण एका अधिकाऱ्याची.
परभणी परभणी जिल्हा.
त्यांना काय आव्हान करणार?
नाही, माझं आव्हान आहे, माझं हे आव्हान आहे जिल्हाधिकारी म्हणून की आम्ही म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रशासन शेतकऱ्यांसाठी पूर्ण ताकदीने काम करत आहे.
परभणी जिल्हाधिकारी.
आपण ऑगस्ट सप्टेंबर म्हणजे दोन तीन महिने आपण जर बघितलं तर लोकांना रेस्क्यू करणं, सर्व प्रकारची मदत पोहोचवणं, आता आपण जी शासकीय मदत जी पहिल्या टप्प्यात मिळाली ती जवळजवळ आपण पंच्याऐंशी टक्के पोहोचवली. दुसरी जो टप्पा आहे तो आठवड्यात तोही जमा होईल. त्या व्यतिरिक्त आम्ही आउट ऑफ the way जाऊन रब्बी हंगामासाठी एक्स्ट्रा जे लोक डिस्ट्रेसमध्ये त्यांना बियाणं वाटप असेल किंवा गोशाळांना आवाहन केलं, ज्यांचे पशु वाहून गेले जवळजवळ दीडशे लोकांनी मागणी नोंदवलेली आहे आपल्याला, त्या पशुचं वाटप असेल, तर अशा सगळ्या गोष्टी आम्ही करतोय. आणि मला असं वाटतं की प्रशासन आणि शेतकरी असं वेगळं नाही, आपल्याला कलेक्टिव्हली एक सगळ्यांना काम करायचं आहे. हे मान्य आहे की परिस्थिती समजा बिकट आहे किंवा कधी कधी संकट येत असतात, त्यामध्ये अनेक फॅक्टर आहेत, क्लायमेट चेंज आहे, पण आपल्याला याला तोंड द्यायला पाहिजे. आणि या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्याला थोडंसं काही दिवस संघर्षाचे असतील मान्य आहे, परंतु पुढचा हंगाम चांगला करणं किंवा आपल्याला जे काय पीक पद्धतीमध्ये बदलले किंवा आपल्या शेतीचे काही टेक्निक्समध्ये बदलले किंवा ज्या पूरक ऍक्टिव्हिटी, शेतीला जर झटका बसला समजा तीन चार वर्षामध्ये असा एखादा सीझन येतो की तो पूर्ण जातो, काही फॅक्टर आपल्या हातात नाही आहेत, तर त्या अनुषंगाने ज्या पूरक ऍक्टिव्हिटी आहे या पण थोड्या हातात आपल्याला घ्यावे लागतील. तर हे मला सगळ्यांना आव्हान आहे. निश्चितपणे नांदेडमधली शेती खूप चांगली आहे, परंतु इतर जर बघितलं आपण दुग्ध व्यवसाय किंवा फळ लागवड आहे याचं प्रमाण फार कमी आहे. आणि तुम्ही जर पश्चिम महाराष्ट्र जर बघितला तर हा फरक स्पष्टपणे जाणवतो. त्यामध्ये काय की जेव्हा शेतीला काही फटका बसतो तर शॉक ऑब्झर्व करायला काहीतरी मेकॅनिझम राहतं लोकांकडे. कारण मी ते बघितलेलं आहे, मी कोल्हापूरमध्ये पण आधी काम केलंय, मी स्वतः अहिल्यानगरचा आहे, तर मी ती इकॉनॉमी जवळून बघितलेली आहे. आता पर्सनल याच्यावर सांगायचं की माझे मामा अल्पभूधारक शेतकरी आहे आणि मी त्यांच्याकडे शिकलेलो आहे. ते ग्रामीण भागात, म्हणजे ती शाळेत मी पण चार किलोमीटर सायकलवर जाऊन केलेले आहे आठवी ते दहावी. तर त्यांच्याकडं त्यांनी जेव्हा ते आले जळगावला, ते आधी हमाली करत होते. ते जेव्हा नगरला आले तर त्यांनी होल्स्टीन फ्रिजन गाय घेतल्या सुरुवातीला आणि त्या गायांच्या बेसवर त्यांची सगळी हे झाली प्रगती. आणि असे खूप शेतकरी आहेत. आता नगरचं कलेक्शन नाही म्हटलं तर तीस पस्तीस लाख लिटर आहे जिल्ह्याचं कलेक्शन, आपलं एक लाख.
मी परवा इंदापूरला गेलो होतो, तिथं नेचर डिलाइट डेअरी बघितली, सोळा लाख कलेक्शन आहे. सोनाई डेअरी आहे, सव्वीस लाख कलेक्शन आहे. गोकुळ दूध. त्यामुळे या लोकांना काय की दहा दिवसाला त्यांना पैसे येत आहेत, दहा दहा दिवसाच्या टप्प्याने त्यांना पेमेंट होत आहे. त्यामुळे काय की लोकांना दुसरं काहीतरी हे राहतं किंवा मग अर्ध हे केलंय, अर्ध फळ केलंय, पशु चारा थोडा केलाय, काही डाळिंबाची बाग केलेली, असं लोक वेगळं हे करतात. आपल्याला ते करायला लागेल, कारण आपल्याकडे कमी काहीच नाही. आपली जमीन चांगली आहे, ऑरेंजसाठी आपल्याकडे खूप चांगलं वातावरण आहे, आपल्याकडे पाणी आहे. म्हणजे मराठवाड्याच्या तुलनेत नांदेडचं वेगळे पण काय की आपल्याकडे ॲश्युअर्ड रेनफॉल आहे आणि आपल्याकडे धरण आहेत. हे आपल्याला या दृष्टीने थोडं हे पण करावं लागेल आपल्या याच्यामध्ये बदल. आता त्यासाठीच सेरिकल्चरचं एक चांगला ऑप्शन आहे, कारण जालना आणि बीडमध्ये सेरिकल्चरचं क्षेत्र वाढतंय. सेरिकल्चरचा फायदा आहे की वाईल्ड जनावरांचा त्रास नाहीये आणि पाऊस झाला तर ते काय तुतीचे झाडं फार फार खराब होऊन जात नाही. तो एक ऑप्शन काही प्रमाणात घेऊ शकतो.
आपल्याकडे धनगरवाडीला खूप चांगले सर.
किंवा धनगरवाडीला आहे का?
हा, ते सगळे बेंगलोरला नेऊन विकतात, रेग्युलर विकतात.
माझा आज उद्या प्लॅन म्हणजे आज व्हिजिट दिवस आहे, त्यामुळे माझा व्हिजिटचा प्लॅन पण आहे, एक यम सँड आणि सेरिकल्चर, त्यासाठी त्यांना सेरिकल्चर त्यांना बोलवलं पण आहे, त्याला थोडासा प्रमोट आपणही करा.
सर, आपल्याकडे शासकीय दूध डेअरी आहे तर पण सव्वा लाख कलेक्शन काही होतं, पण ते आता एक काही हजार दोन तीन हजारावर आलेला आहे.
हा हा
जागा भरपूर आहे तरी.
नाही, आता काय झालं, दुग्ध नाही, दुग्धमध्ये काय आहे, शासकीयचं प्रमाण कमी होत चाललं, शासकीय आणि सहकारी.
नाही, बंद झालं, कलेक्शन नाहीये.
तुम्ही जर आरे महानंदा बघितलं कमी होत चाललं. आता या सगळ्या खाजगी डेअरीचं हे वाढलेलं आहे. तो तो प्रश्न तो नाही की शासकीय किंवा खाजगी, प्रश्न आहे की आपलं कलेक्शन जर वाढलं तर तो थोडासा एक आधार राहतो सप्लिमेंट. पोल्ट्री आहे, पशुपालन आहे. तर हे एक मी जस्ट काही रॅन्डम हे सांगितलं, पण आपल्याला तो बघावा लागणार आहे पूरक ऍक्टिव्हिटी वगैरे, हा माझं आव्हान आहे. पण आता काही लॉंग टर्मच्या गोष्टी, सध्या डिफिकल्ट सिच्युएशन आहे, तर आम्ही मदत जवळजवळ पंच्याऐंशी टक्के आपली झाली. पुढच्या सात दिवसामध्ये जे दुसरा टप्पा पण येईल आणि रब्बीचं क्षेत्र जे आपलं साडेतीन लाख सव्वा तीन लाख यावर्षी चार लाखापर्यंत जाईल, म्हणजे चार लाख, तर ते रब्बीचं एक चांगलं नियोजन आहे. दुसरी गोष्ट, हे जे केंद्र आहे खरेदी केंद्र, मॉइश्चर कंटेंट आणि भाव जो आहे तो फार कमी मिळतोय. तर सीएम साहेबांनी आवाहन केलं की तीस ऑक्टोबरला आपलं केंद्र चालू होतील खरेदीचे, तर तोपर्यंत आपण थोडंसं स्टोरेज आपलं करून ठेवावं आणि तीस नंतर मग आपण विक्री वगैरे करावी. पीक विमाच्या बाबतीमध्ये स्वतः यावेळेस पर्सनली आपण फार चांगलं नियोजन केलं आणि आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना फील्डवर पाठवलं. मी तीन चार ठिकाणी गेलो आणि फार व्यवस्थित पीक कापणी प्रयोग केले. म्हणजे रिअलिस्टिक केले. याच्यामध्ये कधी कधी ते होऊन जातात आणि उत्पन्न जास्त येतं, तर आपल्याला नंतर पूर्ण मंडळाला त्याचा फटका बसतो. तर यावेळेस आम्ही चांगले नियोजन केले. निदान पीक विम्याचे आता ट्रिगर बदलला आहे, परंतु पीक कापणी प्रयोगामुळे जे काही विमा आहे तोही लोकांना मिळेल यावेळेस, असं पण आमचा प्रयत्न आहे. म्हणजे दुसरा टप्पा नंतर विमा. त्यामुळे माझं आव्हान आहे की आता रब्बी चांगला फोकस करा आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये नियोजन करा पुढच्या खरीपला काय करायचंय. किंवा पेरणीची टेक्निक आहे, बीबीएफ पेर पेरणी जर केली तर पाण्याचा निचरा चांगला होतो, त्यामध्ये तुम्हाला थोडा फरक जाणवेल की नॉर्मल पेरणी सोयाबीनची आणि बीबीएफची पेरणी, बीबीएफ मध्ये निचरा जर लवकर झाला तर पीक रिकव्हरी पण बेटर आहे. या गोष्टी आपल्याला टेक्नॉलॉजीचा वापर आहे किंवा पद्धतीतले बदल आहे, परत ग्रुप स्थापन करणे, एकत्रित शेती करणे. आता मजूर मिळत नाही शेतीला, अशी समस्या आहे. फवारणीला आपण चारशे रुपये देऊन तो माणूस घेतो, तर आपण एकत्र येऊन जर केलं तर तो खर्च कमी होईल. आता फार्मर कप आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये लॉन्च होणार आहे पुढच्या वर्षी, तर मग त्यामध्ये त्यांचा हा गेम जास्तीत जास्त गट स्थापन करणे, एसओपी फॉलो करणे आणि उगम क्षमता चाचणी करणं ही एकदम सोपी गोष्ट आहे, घरच्या घरी करू शकतो. पण ती न केल्यामुळं आपल्याकडं तीनशे बत्तीस शेतकऱ्यांचं एक हे झालं, प्रॉब्लेम झाला. ही गोष्ट काही गोष्टी आपल्याला करावी लागणार आहे. तर याची पण मी जेव्हा मी भेटतो शेतकऱ्यांशी बोलतो, मी त्यांना जाणीव करून देतो की नाही ही आपल्याला करायला लागेल गोष्ट, ही शासन नाही करणार, ही तुम्हालाच करायची. उगम क्षमता चाचणी म्हणजे काय, दहा ही आपण टाकली आणि ती गोष्ट आहे. एकत्रित येऊन शेती करणे, गट उत्पादन खर्चात जे ज्या गोष्टींनी बचत होईल त्या गोष्टी आपण केल्या, आपल्या त्या गोष्टी हातात आहे. उत्पादकता वाढवण्यासाठी काही गोष्टी केल्या, काही टेक्निक्स या निश्चितपणे ज्या आपल्या हातात त्या गोष्टी आणि ज्या जिल्हा स्तरावर आमच्या हातात आहेत त्या गोष्टी निश्चितपणे शंभर टक्के आम्ही प्रयत्न करतोय. इव्हन ज्या ज्या प्रपोजलसाठी काही लोक माझ्याकडे येतात की P M F M E आहे, आम्ही अर्ज केला, बँकेचं कर्ज मिळत नाही. समजा जर योग्य असेल, त्याचा सिबिल खराब नसेल तर त्याला उद्योगासाठी कर्जासाठी पण मी पर्सनली सगळ्यांना फोन करत असतो. आपल्याही नजरेत असे काही जेन्युइन प्रपोजल आहे ज्यांना बिझनेस टाकायचा आहे किंवा एम सँड टाकायचं आहे इंडस्ट्री, तर तुम्ही मला पण पर्सनली टाकले तर मी फॉलोअप करेल त्या. ही साधारणतः आपण फार अनौपचारिक गप्पा मारल्यात, पण मला वाटतं की बऱ्यापैकी लोक हा
देगलूर तालुक्यामध्ये देगलूर
सर, एक मुद्दा आहे सर.
हो.
तालुक्यात मे.